Nagesh Patil Ashtikar यांची हिंगोली विधानसभेमध्ये प्रचार दौरा सुरू आहे. माझ्यासोबत शिवसेनेच्या युवासेनेच्या समन्वयक अयोध्या पोळ आहेत. ताई, सकाळपासून फिरताय हिंगोली लोकसभे विधानसभेमध्ये, काय परिस्थिती आहे?
अ, वारं ठाकरेच्या बाजूने वाहत आहे आणि फक्त हिंगोलीमध्येच नाही तर अ, परभणी अ, ची माझी लोकसभा झाली दौरा करून आणि अ, नांदेडची लोकसभा झाली तर नांदेडमध्ये काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडी, परभणीमध्ये शिवसेना म्हणजेच महाविकास आघाडी आणि तीन दिवसापासून हिंगोलीमध्ये फिरते तर अ, इथे आमचा विजय ऑलरेडी झालेला आहे. आम्ही फक्त आता लीडसाठी आम्ही अ, हे सगळं करतोय. तर सगळीकडे महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची हवा आहे एवढंच मी म्हणेल.
एका वृत्तवाहिनीने तुमच्या उमेदवाराला आघाडी दाखवली आहे हिंगोली लोकसभेमध्ये आणि महायुतीची जी जागा होती आता ती महाविकास आघाडीकडे जाणार आहे असं एका वृत्तवाहिनीने एक ते ओपिनियन पोल दाखवलं आहे. कसं पाहता?
अगदी खरं आहे. त्यांनी फक्त इथल्याच नाही तर सगळ्याच सगळ्याच ओपिनियन पोल त्यांनी तसा दाखवायला हवा होता, पण तरी त्यांनी धाडस केलं हे सगळं दाखवण्याचं, तर मी तुमच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदनच करेल.
आज नितीन गडकरींची रामलीला मैदानावर हिंगोलीच्या सभा झाली आहे. नितीन गडकरींच्या सभेमध्ये खुर्च्या रिकाम्या होत्या सर.
अ, तुम्ही जर पाहिलं असाल तर प्रत्येकच ठिकाणी त्यांच्या खुर्च्या रिकाम्या आहेत. अम, ह्या लोकांनी अ, सगळ्याच गोष्टीचा बाजार मांडलेला आहे. परवाच्या दिवशीच रामनवमीच्या दिवशी मी नांदेडच्या उमेदवारासोबत रामनवमीचा हे करत असताना म्हणजे अ, जे आम्ही जन्मोत्सव साजरा करत असताना तिथे सुद्धा मोदी मोदी चालू होतं. म्हणजे तुम्ही देवापेक्षा मोदीला मोठं मानलंय आणि ही गोष्ट महाराष्ट्रात नव्हे देशात कुठेही कोणालाही आवडलेली नाहीये. त्यामुळे जनतेची अ, जो राग आहे किंवा जो म्हणजे जनतेच्या मनात जी चीड आहे तर ती अशा पद्धतीनं बाहेर येत आहे. नितीन गडकरींजी अ, हे खूप अ, चांगलं व्यक्तिमत्व आहे अ, आणि त्यांच्याकडे सुद्धा जेव्हा जनता अ, पाठ फिरवते तर तेव्हा भाजपने कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे मला, मला असं वाटतं. त्यातले त्यात अ, नरेंद्रजी मोदी यांच्यासुद्धा सभेतून लोक उठून गेलेले आहेत, त्यांच्या सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. तुमच्याकडे ते सगळे व्हिडिओ आले असतीलच. आशा करते की तुम्ही ते अ, कमी म्हणजे लोकसंख्येचे आणि जास्त खुर्च्या रिकाम्या असलेले तुम्ही ते व्हिडिओ लोकांना दाखवाल. तुम्ही
नाही नाही आम्ही दाखवूच ते, पण तुमच्या भावाची गर्दी जमवता जमवता तारांबळ उडाली होती त्या ठिकाणी.
<laughs> माझ्या काय ना मी मी नाहीये मी नाहीये म्हणून माझ्या भावाला बोलायची पण तारांबळ उडते, चॅलेंजेस कसे करावे त्याची तारांबळ उडते. त्याला बिचारायला कोणी स्क्रिप्ट रायटर भेटत नाहीये. त्याला माझ्या तुमच्याकडून, तुम्ही आमच्याकडे आणि त्यांच्याकडे असता म्हणून तुमच्याकडून हे नक्की सांगा, पण त्याला त्याला म्हणावं तुला कोणी स्क्रिप्ट रायटर मिळत नसेल ना म्हणावं, पक्ष बाजूला ठेव, तुझी बहीण म्हणून आजही तुला स्क्रिप्ट लिहून द्यायला तयार आहे म्हणावं. फक्त एकदा गद्दारी जी केली ना ती एकदा मान्य कर की आम्ही गद्दारी केली, बाकी मी तुला स्क्रिप्ट लिहून देईल.
बहुमतानं सरकार जर केंद्रात आलं नाही तर भरचौकात फाशी घ्यायला लावणार का?
अ, कसं आहे ना, म्हणजे एक मी राजकीय विरोधक म्हणून मला आवडेल त्यांनी जे त्यांना कृत्य बोलले म्हणजे करणं क- केलं तर, पण एक बहीण म्हणून, कारण पाठीमागे ऑलरेडी त्यांना सुरुवातीला काय बोलला होता, गद्दार, माझं वाक्य नाही हा, गद्दारांच्या बायका पळून जातील आणि लेकरं म्हणजे राहतील. आणि मी सगळ्या आधीच हिंगोलीच्या लोकांना सांगितलंय की अ, लेकरांना म्हणजे ठेवू नका, माझे भाचे आहेत ते. आणि राहिला प्रश्न की त्यांनी काय करावं, तर एक बहीण म्हणून मला असं वाटतं की त्यांना असं काही करू नये. बहीण म्हणून हा, विरोधक म्हणून मला वाटतं की त्यांनी घ्यावं, तसं करावं, पण एक बहीण म्हणून वाटतं की त्यांना तसं करू नये, कारण त्याच्यासाठी जिवंत राहा.
एका लोक एका लोकप्रतिनिधींकडून फाशी घेण्याचं वक्तव्य म्हणजे एक अ, समाजामध्ये काय अ, जाऊ शकतो त्या प्रभाव?
समाजाचं त्याला भान नाहीये की तो म्हणजे आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण कसं बोललं पाहिजे. आपण एक साधा काही फक्त जिल्हा प्रमुख किंवा आपण एखाद्या छोट्याशा पदावरती नाही आहोत, हे याचं त्याला भान असायला हवं होतं. सुरुवातीच्या काळापासूनच जर त्याला मी चांगलं झापलं होतं सगळ्या आमदारांच्या समोर, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांच्या समोर, अं, मंत्रालयाच्या समोर, म्हणजेच अं, जी कॅन्टीन आहे म- अं, आमदार लोकांची, तर त्या कॅन्टीनच्या समोर मी त्याला, तर त्यावेळेस तो म्हटलं होता माय गचकर की आहे. तो म्हणाला होता की मी नारायण राणेचा कोथळा काढतो, असं तो म्हटला होता. त्यावेळेस मी त्याला म्हणाले होते की आता तू फक्त पक्षाचा पदाधिकारी नाही आहेस, तर तू आमदार आहेस आणि तू संविधानिक पदावरती आहेस. शिवाय आपलेच पक्षप्रमुख हे आपले मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे तुझं वाक्य हे आता पक्षप्रमुख म्हणून नव्हे तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे लोक विरोधक टीका करतील. सो त्याला नेहमीच बोलण्याचं एक फार दिसला माईक की बोल काहीतरी, दिसला माईक की बोल काहीतरी. आम्हीही बोलतो ना, आमचे कधी कुठलेही शब्द शब्द चुकीचे आजपर्यंत देवाची कृपा म्हणा किंवा आमचं शिक्षण म्हणा किंवा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद म्हणा, आमचे चुकीचे गेलेले नाही आहेत. स्वतःमध्ये आत्मपरीक्षण करायला हवं. खरं तर कसं आहे ना, आत्मपरीक्षण हे सुद्धा त्याला बोलता येते की नाही, चौथी नापास अंगठे बहादूर, डबल अंगठे बहादूर म्हणेल मी तर. तर खरंच त्याचं त्यांना स्वतःला आता हे करावं लागेल. पुन्हा मी सांगते की स्क्रिप्ट रायटर नसेल तर सांग मला, मी लिहून देते.
नक्कीच आपण पाहू शकतो, या होत्या युवासेनेच्या समन्वयक अयोध्या पोळ. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Sengaon, Hingoli.